नमस्कार, Rupali's Kitchen कट्ट्यामध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. लहान मुलांना गूळ शेंगदाण्याचे लाडू तर खूपच आवडतात. याच लाडूची पौष्टिकता अजून वाढवण्यासाठी मी घरातलेच काही साहित्य यामध्ये ॲड केले आहेत. चला तर मग कॅल्शियम, आयर्न, प्रोटीन्स हे भरपूर प्रमाणात असणारे हे पौष्टिक लाडू कसे बनवलेत ते आज आपण इथे पाहूयात. तर सगळ्यात पहिल्यांदा इथे या पॅनमध्ये मी घेत आहे 1 वाटी किसलेलं सुक्कं खोबरं. हे खोबरं आपल्याला गॅसच्या मीडियम फ्लेमवर छान खरपूस हलकासा तांबूस कलर येस तोपर्यंत मस्त भाजून घ्यायचं आहे. खोबरं व्यवस्थित भाजलं की ते लवकर खवट होत नाही आणि मग लाडू पण आपले जास्ती दिवस छान राहतील. तर इथं खोबरं व्यवस्थित भाजून घेतलं आहे, आपण हे काढून घेऊयात. त्यानंतर सेम पॅनमध्ये आपण भाजूयात 1 वाटी शेंगदाणे. शेंगदाणे खाल्ल्याने आपल्या शरीरातला बॅड कोलेस्ट्रॉल कमी व्हायला मदत मिळते, तसेच त्यामध्ये जास्ती प्रमाणामध्ये ओमेगा 3 फॅटी ॲसिड्स आणि व्हिटॅमिन ई असतं. तसंच बाकी नट्सपेक्षा शेंगदाणे स्वस्त देखील मिळतात. गॅसच्या मीडियम फ्लेमवर हे शेंगदाणे छान खरपूस असे भाजून घेतले आहेत. आपण आता हे प्लेटमध्ये काढून घेऊयात. त्यानंतर आपण पॅनमध्ये घेऊयात 2 टेबलस्पून मगज. हे सुद्धा आपल्याला गॅसच्या मीडियम फ्लेमवर हलकंसं भाजून घ्यायचं आहे. थोडंसं तडतड वाजायला लागलं की लगेच आपण पॅनमधून काढून घेणार आहोत. मगज हे डायबिटीज, हेअर लॉस तसंच किडनी स्टोनसाठी खूप गुणकारी असं आहे. त्यानंतर आपण पॅनमध्ये भाजूयात पांढरे तीळ. तिळामध्ये मॅग्नीज तसंच कॅल्शियम जास्ती प्रमाणात असतं. लहान मुलांच्या वाढीसाठी हे खूप युजफुल असं आहे. त्यानंतर इथं या पॅनमध्ये मी घेत आहे 2 टेबलस्पून अळीव. पोटाचे छोटे मोठे आजार अळीव खाल्ल्याने दूर होतात, त्याने कॉन्स्टिपेशन होत नाही आणि आपली इम्युनिटी देखील वाढते. त्यानंतर इथे या पॅनमध्ये मी घेत आहे 1 टेबलस्पून तूप. या तुपामध्ये आपण ड्रायफ्रूट्स घालूयात आणि तुपामध्ये हलकेसे ते परतून घेऊयात. आता काही मुलांना बदाम आवडतात, काहींना काजू आवडतं, तर काहींना पिस्ता आवडतं. सगळ्याच गोष्टी सगळ्यांना आवडतील असे खूप कमी मिळतात. तर हे सर्व एकत्र आपण लाडूमध्ये ॲड करणार आहोत. आपापल्या रोलमध्ये हे सर्वच खूप हेल्दी असे आहेत. त्यानंतर इथं या तडका पॅनमध्ये जसं लागेल तसं तूप आपल्याला घ्यायचं आहे आणि गरम तुपामध्ये आपण डिंक मस्त तळून घेणार आहोत. डिंक हे सांधेदुखी, गुडघेदुखी यासाठी खूप गुणकारी असं आहे. तर इथे भाजलेलं परतलेलं खोबरं, शेंगदाणे, डिंक इथे या परातीमध्ये मी घेतलं आहे. आपण आता मिक्सरमध्ये हे थोडं थोडं घेत ह्याची बारीकसर अशी ही पावडर बनवून घेऊयात. त्यानंतर डिंक तळून राहिलेलं थोडंसं तूप इथे या पॅनमध्ये घेतलं आहे. यामध्ये ॲड केलं आहे 1 वाटी गूळ आणि त्याचसोबत 1 टेबलस्पून पाणी. आता हे सर्व एकत्र मिक्स करत आपल्याला हा गूळ पूर्णपणे मेल्ट करून घ्यायचा आहे. इथं मी एक तारी गुळाचा पाक बिलकुल बनवत नाहीये, आपल्याला इथं गूळ फक्त मेल्ट करून घ्यायचा आहे. तर इथं गुळाचा पाक तयार झाला की गरमच आपण तो मिश्रणामध्ये ॲड करायचा आहे. सर्व गुळाचा पाक ॲड न करता ह्याच्यातला थोडासा आपण साईडला ठेवणार आहोत आणि नंतर गरज वाटली तरच आपण ह्याच्यामध्ये तो ॲड करायचा आहे. गुळाचा पाक गरम असल्याने स्पूननीच हा पाक ह्या मिश्रणामध्ये व्यवस्थित सर्व एकत्र छान मिक्स करून घ्यायचा. इथं हे मिश्रण मला थोडं कोरडं वाटत आहे, तर राहिलेला गुळाचा पाक आता मी संपूर्ण ह्याच्यामध्ये ॲड करत आहे.
हे मिश्रण थोडंसं ओलसर व्हावं म्हणून गूळ वितळून मी ह्याच्यामध्ये यूज केला आहे. तसं न करता तुम्ही डिरेक्टली गूळ किसून देखील यामध्ये घालू शकता. तर इथं आपलं लाडूसाठी लागणारं मिश्रण तयार आहे. आपण आता लाडू बनवायला घेऊयात. आता हे मिश्रण पूर्ण थंड होऊ न देता लगेचच आपण ह्याचे लाडू बांधायला घ्यायचे आहे, म्हणजे ते झटपट आणि पटकन असे ते बांधले जातात. आणि हवं असल्यास यामध्ये थोडीशी विलायची पूड आणि जायफळ किसून घालायचं, म्हणजे ह्या लाडूची चव आणखीन छान लागेल. तर इथं मस्त असा हा लाडू झाला आहे. हा आपण प्लेटमध्ये ठेवूयात आणि राहिलेल्या मिश्रणाचे आपण लाडू बनवून घेऊयात. तर पर्टिक्युलरली आळीवाचे, डिंकाचे किंवा गुळ शेंगदाण्याचे असे वेगवेगळे लाडू बनवण्यापेक्षा सर्व साहित्य एकत्र मिक्स करून असे हे पौष्टिक लाडू आपण बनवू शकतो. आवड निवड न राहता खाणाऱ्यालाही कळणार नाही की हे लाडू नेमके कशापासून बनवलेत ते. आजची ही रेसिपी आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर मग पुन्हा भेटूयात अशाच मस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत bye bye and take care.